परतूर शहरातील विवाहितेची आत्महत्या नव्हे तर करण्यात आला खून, नातेवाईकांचा संशय, पोलीस अधीक्षकांकडे विशेष लक्ष देण्याची मागणी. परतूर पोलीस ठाण्यात तक्रार देण्यासाठी गेलेल्या तक्रारदारांना पोलीस निरीक्षक यांच्याकडून गंभीर गुन्हेगारीसारखी वागणूक. संबंधित अर्जदार मोहम्मद जाफर मोहम्मद शरीफ फारुखी याने दिले जालना पोलीस अधीक्षकांना निवेदन. जालना जिल्ह्यातील परतूर तालुक्यातील दिनांक 7 ऑगस्ट रोजी खतीब मोहल्ला येथे एका विवाहितेचा मृत्यू झालाय. दरम्यान या विवाहितेनं आत्महत्या केल्याचे बोलले जात असून हे आत्महत्या नसून या विवाहितेचा खून करण्यात आला असा संशय नातेवाईकांनी व्यक्त केलाय. तब्बसून वसीम खतीब, वय वर्ष 26, राहणार खतीब मोहल्ला, परतूर, जिल्हा जालना असे या मयत विवाहितेचे नाव आहे. दरम्यान या संदर्भात आम्ही पोलीस ठाणे परतूर येथे तक्रार देण्यासाठी गेले असता परतूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सुरवसे हे आम्हाला एक गंभीर गुन्ह्यातील आरोपीसारखी वागणूक देत आहे असा आरोप दिनांक 13 ऑगस्ट रोजी दुपारी 1 वाजता पोलीस अधीक्षक जालना यांना दिलेल्या एका निवेदनाद्वारे मृत्यू विवाहितेचा भाऊ मोहम्मद जफर मोहम्मद शरीफ फारुकी, राहणार कादराबाद यांनी केलाय. तर तब्बसून वसीम खतीब यांनी आत्महत्या केलेली नाही तर तिचा खून करून त्यांचे कपडे बदलण्यात आले असा आरोप सामाजिक कार्यकर्ते फेरोज बागवान यांनी केलाय. तर पोलीस अधीक्षकांनी या प्रकरणाकडे विशेष लक्ष द्यावे आणि संबंधित आरोपींना तत्काळ अटक करावी अशी मागणी मयत तबस्सुम यांच्या नातेवाईकांनी पोलीस अधीक्षक यांच्याकडे एका निवेदनाद्वारे केली आहे. तर पोलीस प्रशासन यावर कारवाई करणार का हे बघणं गरजेचं आहे.
हे पण दिनांक 7 ऑगस्ट रोजी जे आहेत परतूर शहरातील खतीब मोहल्ला येथे आमचे जे मास्टर मोहम्मद शरीफ साहेब यांची सर्वात लहान मुलगी त्या ठिकाणी दिलेली होती, तबस्सुम वसीमुद्दीन खतीब, त्याची मृत्यू झालेली आहे. तो मृत्यूमध्ये तो सुसाईड आहे किंवा मर्डर आहे, आमचा आता दाड आमचा या ठिकाणी मागणी आहे की तो गंभीर स्वरूपाचा गुन्हा मर्डर त्याचा झालेला आहे. त्या ठिकाणी पोलीस प्रशासनाने सुरुवातीपासून आम्हाला जे योग्य प्रमाणे जे सहकार्य होतं ते सहकार्य केलेलं नाही. विशेष म्हणजे ज्या ठिकाणी त्याचा मृतदेह होता त्या ठिकाणी त्याच्या डोक्यावर आणि त्याच्या हातावर जबर मारण असतानासुद्धा त्या ठिकाणी रक्ताचे काही पुरावे नव्हते. त्याचा खून करून त्याचे कपडे बदलण्यात आलेले आहे. त्या ठिकाणी त्याची जे मोलकरीण आहे तिथे काम करणारी कुसुम पण हजर होती असा प्राथमिकरित्या आम्हाला घरात माहीत पडलेलं आहे. तर आम्ही आज माननीय पोलीस अधीक्षक साहेबांना अशी विनंती केलेली आहे की तुम्ही एक काम करा, या प्रकरणामध्ये विशेष लक्ष देऊन ते जे मोलकरीण कुसुम आहे आणि बाकीचे जे आरोपी आहे सर्वांची कसून चौकशी करा. आणि त्यामध्ये फक्त एकच आरोपी आजपर्यंत डिटेन झालेला आहे, बाकीचे आरोपी आजही फरार आहे. त्या सर्व आरोपीची ना डिटेन करून, कुसुमला डिटेन करून त्याची चौकशी करा आणि या परिवाराला न्याय मिळेल या या बाबतीत तुम्ही पुढील चौकशी करा. आम्ही याची माननीय पोलीस अधीक्षक साहेब यांना विनंती केलेली आहे.
SP साहेबांनी काय आश्वासन दिलं तुम्हाला?
माननीय पोलीस अधीक्षक साहेब यांनी उपविभागीय पोलीस अधिकारी यांना ते स्वतः बोलले आणि उद्या संध्याकाळपर्यंत जे काय या घटनेमध्ये स्वतः उपविभागीय पोलीस अधिकारी यांनी लक्ष घालून याची चौकशी करा असे त्यांना आरोपींना तत्काळ अरेस्ट करा असे त्यांनी निर्देश दिलेले आहे.
काय नाव तुमचं?
फिरोज बागवान.